अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आहे आषाढी एकादशी. ही फक्त एक तिथी नाही, ती आहे मनाची शुद्धी, आचरणाची साधना आणि भगवंताशी एकरूप होण्याचा दिवस. वारीत चालणं नसेल जमत तरी मनाने मात्र विठ्ठल नामात राहा. भगवंत तुम्हाला एक दिवस नक्कीच भेटेल. संतांची वाटचाल हीच खरी वारी असते, भक्ती असते आणि खरे पंढरपूर असते. आषाढी एकादशीचं पावन महत्त्व, तिचा इतिहास, भक्तीचा उत्सव आणि त्यामागील भक्तिमय कथा आजच्या पावन दिवशी आपण बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. ही तिथी भगवान विष्णू आणि पांडुरंग यांना अर्पण केलेली अत्यंत पवित्र व्रतदिन आहे. या दिवशी पंढरपुरात विठोबा रुक्माईच्या चरणी लाखो भाविक वारी करून पोचतात आणि ज्ञानोबा तुकाराम पुंडलिक वरदा हरिविठ्ठल असे जयघोष करत भक्तीच्या सागरात न्हावून निघतात. या दिवशी भगवान श्री विष्णू योगनिद्रेत जातात, ज्याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, जो धार्मिक उपासनेचा व साधनेचा काळ मानला जातो. या दिवशी उपवास, व्रत, नामस्मरण आणि वारी हे अत्यंत पुण्यप्रद मानले जाते. शेकडो वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजेच वारी हा महाराष्ट्रातील श्रद्धेचा एक पवित्र भाग आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई यासारख्या संतांनी याला नवा प्रकाश दिला. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, तर ती आहे एक तपश्चर्या, सामुदायिक भक्ती आणि संतांची शिकवण. पौराणिक कथेनुसार एक पुंडलिक नावाचा मुलगा आपल्या आई-वडिलांची सेवा करीत असतो. त्याचवेळी श्री विष्णू त्याला दर्शन द्यायला येतात, पण पुंडलिक आपल्या आई-वडिलांचे पाय दाबण्यात मग्न असतो. विठोबाने त्याला हाक मारल्यानंतर त्याचं लक्ष देवाकडे जातं आणि तो विठोबाला एक वीट देतो आणि प्रेमळ मनाने त्यांना सांगतो की थोडा वेळ या विटेवर उभं राहा. भगवंत तिथेच उभे राहतात, हात कमरेवर ठेवून. आणि त्या क्षणापासून विठोबाला विटेवर उभा असलेला म्हणून ओळखले जातात. ही कथा आजही भक्तांच्या मनात भक्ती, नम्रता आणि मातापितांच्या सेवेला दिलेले सर्वोच्च स्थानाची जाणीव करून देत असते. तर या मंगलमय दिवशी आपण उपवास पकडायचा असतो आणि विठोबा रखुमाईची पूजा करायची असते. रामकृष्ण हरी याचा जप करायचा असतो. अभंग, हरिपाठ, गीतापाठ करायचा असतो. भाविक भक्तांनो, आषाढी एकादशी म्हणजे विठोबा आणि श्री विष्णू यांच्या चरणी मन अर्पण करण्याचा दिवस.
नको वैकुंठ नको कैलास, माझा विठोबा पंढरीवास. भाविक भक्तांनो, या दिवशी तुम्हाला काही स्तोत्र म्हणायचे असतात आणि ते म्हणजे विष्णू सहस्रनाम, श्री विष्णू अष्टोत्तर नामावली आणि पांडुरंगाची आरती. या तीन गोष्टी तुम्हाला या दिवशी घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी पूजा आरती करून उपवास सोडायचा आहे. विठोबा म्हणजे प्रेम, विठोबा म्हणजे भक्ती आणि विठोबा म्हणजे पंढरीची वारी. भाविक भक्तांनो, चातुर्मास म्हणजे चार महिन्याचा काळ, जो आषाढ शुद्ध एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चालतो. भाविक भक्तांनो, या काळात देव निद्रेत गेले तरी आपली भक्ती जागी राहिली पाहिजे. आषाढी एकादशी म्हणजे विष्णूला मनोभावे विश्रांती देण्याचा दिवस आणि आपल्याला आत्मशुद्धीची सुरुवात करण्याचा दिवस. विठोबा म्हणजे श्री विष्णूचं भक्तिरूप आणि म्हणूनच आपणही चार महिने भगवंताच्या साधनेत राहूया. जय जय राम कृष्ण हरी.